नॉन मॅट्रिक पास आहे. हा नॉन मॅट्रिक पास असलेला बाबने हे लग्न जमवतो आणि अख्खं वऱ्हाडच्या वऱ्हाड घेऊन लंडनला जातो. आपण अशी कल्पना करा की बाप्पाचं घर आहे, बैठक आहे. या बैठकीला उजव्या बाजूला एक दरुजा आहे, डाव्या बाजूला एक दरुजा आहे, मागं एक दरुजा आहे, आजूबाजूला शेत आहे. त्याला आपल्या खेड्याच्या भाषेमध्ये वावर असं म्हणतात. हे मागं भिताड आहे. या भिताडीला काही फोटो लटकलेली. गणपतीचा फोटोही, मारुतीचा फोटोही, सरस्वतीचा फोटोही, खंडोबाचा फोटोही, गजानन महाराजाचा फोटोही आणि या फोटोंच्या मध्ये गांधी नेहरू घुसलेली. फोटोच्या खाली उदबत्त्या लाव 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 लाव, फोटोच्या काचा इतक्या काळ्या भंगार झाल्या का त्या काचा कधी कधी ग्रहण पाहायला कामाला येतात. काशीनाथ लंडनहून येतो आणि बाप्पा त्याला बोलून घेतात. इथून वऱ्हाड निघाले लंडनलाची सुरुवात होते. घरामध्ये आहे का कोणी? काशीनाथ, अय काशीनाथ, कुठे गेलं पोरग कोणास ठाऊक? बाबण्या, अय बाबण्या, तिकडी. अरे इकडं ना बाबा, तिकडूनच काय टांगडे हलवितो इकडं.
मला बोलवलं बाबा तू? मला बोलवलं का?
हा, तुला बोलविलं. काशीनाथ कुठे गेला?
दादा, दादा वावरात गेला ना, वावरात गेला ना तो.
वावरात? वावरात कशाला गेला?
वावरात
उसाला. काय पोरग, जिथं पाणी घालायचं नाही तिथं घालायचं, भलत्या ठिकाणी पाणी घालायचं. मला या पोराचं काही कळून नाही राहिलं. एवढं शिकलं सवरलं तरी इकडे एक बोलतोय, तिकडे एक बोलतोय. त्याच्या मनातला गोंधळ बाप म्हणून ज्या दिवशी मला कळल तो दिवस. काय ना, काय करत होता वावरामध्ये?
अरे बाबा, काय करत होता तू तिकडे शेतात? I'm sorry, Baba, I'm sorry. I was just thinking to change our agriculture structure.
अरे काय लावलंय? काशीनाथ, तुला किती तर सांगितलंय, बोलताना मायच्या भाषेत बोल, मराठीत बोल. काय म्हणणं आहे?
बाबा, म्हणजे त्याचं काय बाबा की आपण आपल्या शेतामध्ये एवढा पैसा टाकतो, एवढी कामगार तिथे काम करतात, तर त्याचे आपल्याला we protection मोठी उत्पादन मिळालं पाहिजे, ते मिळत नाही.
काय ना?